नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. बांधवांनो, आज राज्यामध्ये 90% व्याप्तीसह जोरदार पाऊस पडणार आहे. काल आणि परवा 65-65% व्याप्ती असणारा पाऊस हा 50 ते 35% गावं घेत महाराष्ट्रामध्ये त्याने प्रभाव टाकला आहे. तर काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत 22 तारखेला याचा जोरही आपण पाहिला आहे. मात्र रात्री दिलेल्या लाईव्हप्रमाणे आज याचा दुपारनंतर कुठे कुठे जोर असणार आहे हे आपण थोडक्यात माहितीनुसार पाहणार आहोतच. सुरुवात करतोय पश्चिम महाराष्ट्रापासून. पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे भागापासून सासवड, कोरेगाव या भागांमध्ये याचा जोर जास्त प्रमाणात राहणार आहे. दुपारनंतर हजेरी लावणार आहे. श्रीगोंद्याची पश्चिम बाजू लवकरच रडारवरती येते आहे, त्यामुळे तिकडेही भागांमध्ये आज दुपारनंतर जोर लावणार आहे. तर सविस्तर स्वरूपामध्ये आपण संध्याकाळीचाही पाऊस पाहणार आहेत. फक्त व्हिडिओला टिकून राहा, नक्कीच सगळ्या भागांतली माहिती आपण देणार आहोत. दुसरा पट्टा जो बनणार आहे, बनलेला सुद्धा आहे, तो म्हणजेच पूर्णापासून तर अहमदपूर जे लातूरचा भाग आहे अशा भागांमध्ये त्याचा पट्टा सक्रिय झालेला आहे. तो पट्टा गंगाखेड, परळी वैजनाथ, माजलगाव ते बीडपर्यंत 4 ते 4:30 वाजेपर्यंत जाणार आहे. जालन्याच्या भोकरदन, जाफराबाद या परिसरामध्येही संध्याकाळपर्यंत पाऊस आहे. वैजापूर, पैठण भाग आज घेणार आहेच. त्यानंतर दिवस मावळीपर्यंत कुठल्या कुठल्या भागांमध्ये हा हजेरी लावणार आहे या बाबतीत देखील आपण व्याप्ती देणार आहेत. आज मालेगाव, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, भोकरदन या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह भाग बदलत पाऊस असणार आहे. थोडेफार गावं सुटले तर तो 24ला पूर्ण करेल, त्याची चिंता नसावी. धुळे, नंदुरबारला सुद्धा आज पाऊस आहे. नाशिकच्या बऱ्याच भागांमध्ये आज पाऊस राहील. कालच्या तुलनेमध्ये आज 90% एवढी व्याप्ती त्याची ठरलेली आहे. जुन्नर, पुणे, सासवड, लोणावळा, खंडाळा, जुन्नर या परिसरात देखील याचा जोर चांगला आहे. सांगली, सातारा, पैठण याही भागांमध्ये याचा प्रभाव अधिक पाहायला मिळणार आहे. सोलापूर, लातूर जिल्ह्यातल्या बहुतांश भागात हा जोर लावणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहायला पाहिजे. विजांचा धोका देखील आहे. तर विदर्भाची बाजू मांडूयात. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज 90% व्याप्तीसह जोरदार हजेरी लावणार आहे. त्यामुळे हा देखील महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये आज कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये दुप्पट वाढ होत असल्यामुळे राज्यात एक चांगलं पावसाचं वातावरण देखील आपल्याला नक्कीच दिवस मावळेपर्यंत पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वर्ध्यामध्ये आज कालच्या तुलनेमध्ये बऱ्याचपैकी वाढ होणार आहे. त्यामुळे हा चिंता दूर करणारा परतीचा पाऊस आपला प्रभाव टाकतो आहे. किनवटमध्ये जे सोडलेले भाग आहेत तो आज घेण्याचा प्रयत्न करेल. वसमत, हिंगोली, वाशिम परिसरामध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळते. ही झाली जिल्ह्यानुसार परिस्थिती. धाराशिवसुद्धा त्यामध्ये आहेच. आता तालुक्यानुसार परिस्थिती पाहूयात. आज घनसावंगी क्षेत्रामध्ये, अंबड क्षेत्रामध्ये, जालन्याच्या सर्व तालुक्यांमध्ये आज संध्याकाळपर्यंत हजेरी लावण्याची शक्यता आहे. मात्र आजही काही गाव तो सोडणार आहे, हा मात्र त्याच्यामध्ये थोडी त्रुटी दिसते. जळगावमध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे. मालेगावच्या सर्व तालुक्यांमध्ये देखील ती कंडिशन आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, पैठण, वैजापूर भागामध्ये हजेरी घेणारच आहेच, पण जे सोडलेले गाव होते त्यामध्ये बरेचसे गाव तो आज कव्हर करणार आहे. हा पाऊस संध्याकाळी 11 वाजेपर्यंतही आपला प्रभाव टाकत राहील. त्यामुळे ही झाली 23 तारखेची अपडेट. आता 24 तारखेला राज्यातला कुठला भाग सोडणार आहे की किंवा घेणार आहे हे देखील पाहूयात.
उद्या 24 तारखेला सकाळपासूनच राज्याच्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे भागामध्ये हजेरी लावेल. त्यानंतर बीड वगैरे भागात देखील हजेरी लावणार आहे. जालन्यातही ठिकठिकाणी हजेरी लावणार आहे. लातूरचे सोडलेले भाग तो सर्वच उद्या घेणार आहे. त्यामध्ये नांदेडचाही नंबर आहे. त्यामुळे सकाळच्या पारी सुरू असलेला हा पाऊस चांगलाच प्रभाव टाकणार आहे. थोडंसं 11-12 वाजता वातावरण पुन्हा कमी होईल. नंतर पुन्हा उद्या 4-5 वाजता एक जोरदार हजेरी छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी नाशिक शहरसह अहमदनगर एरिया, पंढरपूर, सातारा, सांगली एरियासुद्धा आहे. त्यानंतर सोलापूर, लातूर जिल्ह्याबरोबरच नांदेडही भाग येणार आहे. म्हणजे एकंदरीत कंडिशन अशा प्रकारे असणार आहे. त्यामुळे चिंता महाराष्ट्रातली मोकळी होणार आहे. मित्रांनो, परतीचा पाऊस एक महिना अगोदर सांगितल्याप्रमाणेच आज ती शासनाकडूनही डिक्लेअर झाली आहे. त्यामुळे परतीचा मान्सून हाच आहे आणि यामध्ये पूर्वेकडनं उत्तरेकडनं ढगांची निर्मिती देखील व्हायला सुरुवात झाली आहे. राज्यामध्ये 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस कायम आहे. तारखा वाढण्याची देखील भीती व्यक्त करतोय. एक घंट्यासाठी किंवा अर्ध्या घंट्यासाठी आपल्याला मुसळधार पावसाची अपेक्षा आहे, पण हाच पाऊस आपल्याला दिनांक 25 ऑक्टोबरपर्यंत नकोसा वाटणार आहे. त्यामुळे ज्या